महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने विदर्भ आणि मराठवाडा या भागामध्ये तूर या पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जात होती. पण मागच्या 2-3 वर्षामध्ये तूर या पिकामध्ये वाढलेल्या रोगांची आणि वाढलेल्या किडींच्या समस्येमुळे शेतकरी वर्ग हा तूर पिकापासून थोडा दूर गेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, तूर हे पीक असं आहे की तूर पिकामध्ये आपण कमी कालावधी आणि कमी खर्च तसेच कमी मेहनतीमध्ये जास्त उत्पन्न घेऊ शकतो. त्यामुळे शेतकरी वर्गाने ह्या पिकाकडे वळलं पाहिजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुजित देशमुख आपला पॅटर्न शेती या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघूयात की तूर या पिकाचा आपण कमी खर्चामध्ये आणि नवीन तंत्रज्ञान वापरून कशा प्रकारे जास्त उत्पन्न घेता येईल याबद्दल माहिती बघू. आपण बघतो की तुरीची लागवड ही दोन पद्धतीमध्ये केली जाते. एक साधारण म्हणजे प्लेन फ्लॅट जमिनीवर आणि दुसरी पद्धत म्हणजे बेडवर. तर आपण या व्हिडिओमध्ये या दोन्ही पद्धतीबद्दल जाणून घेणार आहोत. पण ज्या शेतकऱ्यांना आधुनिक पद्धतीने लागवड करायची आहे आणि जास्त उत्पन्न घ्यायचे आहे तर त्या शेतकऱ्यांनी बेड आणि ड्रीप या दोन गोष्टीचा वापर करणे गरजेचं आहे. आता आपण जाणून घेऊयात बेडवर तूर या पिकाची लागवड कशी करायची. तर तूर या पिकासाठी बेड कसा असावा, बेड किती अंतरावर असावा, दोन रोपातील अंतर किती असावं, एका ठिकाणी किती रोपे असावी, तसेच ड्रीप ह्या तूर या पिकासाठी ड्रीप करणे गरजेचं आहे. तर ड्रीप किती अंतरावर ठेवायचा, त्यानंतर तूर या पिकामध्ये लागवड करताना आपण आंतरपीक घ्यायचं असेल तर ते आंतरपीक कुठली घेतली पाहिजे, कशी घेतली पाहिजे, तर याबद्दल जाणून घेऊया. पिकाची लागवड जर आपण बेडवर करत असाल आणि त्या पिकामध्ये जर आपण आंतरपीक घेत असाल तर तूर पिकाच्या बेडचे अंतर हे 8 किंवा 10 फुटापर्यंत ठेवले पाहिजे. जर जमीन मध्यम भारी असेल तर 8 ते 10 फूट आणि जमीन जर हलकी असेल तर आपण 6 फुटापर्यंत दोन बेडमधील अंतर ठेवू शकता. हे बेड पाडताना काय करायचे की आपण सलग आता 8 फुटावर जर बेड घ्यायचे असले तर ट्रॅक्टरच्या सहाय्याने 4 फुटावर सलग बेड पाडून घ्यायचे. त्यानंतर ज्या बेडवर तूर या पिकाची लागवड करायची तो बेड तसाच राहू द्यायचा आणि ज्या बेडवर आपल्याला आंतरपीक घ्यायचे तर ते बेड आपण फ्लॅट करून घ्यायचा, म्हणजे त्याला सपाट करून घ्यायचं. आणि यानंतर लागवड करताना एक विशेष काळजी घ्यायची की जो आपण जो पिकाचा आंतरपीक म्हणून आपण तूर या पिकामध्ये लागवड करणार आहोत तर त्या पिकाचा आपण म्हणजे फक्त 3 रो त्याच्या टोकन करायच्या किंवा पेरणी करायची की तूर आणि जे आंतरपीक आहे आपलं सोयाबीन, मूग, उडीद ह्या दोन पिकामधील जे मधलं अंतर आहे तर ते आपलं कमीत कमी 2 ते 2.5 फूट राहिलं पाहिजे दोन्ही साईडनं, तुरीच्या इकडच्या साईडनं आणि ह्या दोन्ही साईडनं अंतर 2 ते 2.5 फूट राहणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या तूर या पिकाच्या खोडामध्ये चांगली मजबूती येईल. तसेच जे आपण नंतर शेंडे खुडणी जे करणार आहोत तर त्या शेंडे खुडणीचा फायदा आपल्याला पूर्णपणे घेता येईल. शेतकरी साधारण काय करतात की तूर या पिकामध्ये आंतरपीक घेतल्यानंतर पूर्ण म्हणजे तूर या पिकाला सलग चिटकून म्हणजे 16 इंच असेल किंवा 18 इंच असेल अशा अंतरावर त्या पिकाची पेरणी किंवा लागवड करतात. त्यामुळे तूर या पिकाच्या पीक हे म्हणजे लहानपणापासून चांगल्या प्रकारे डेव्हलप होत नाही. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनी ही काळजी घेतली पाहिजे की आपण तूर या पिकामध्ये जर आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर जे आपण आंतरपीक त्यामध्ये घेणार आहोत तर त्या आंतरपिकाचं अंतर हे तूर या पिकापासून कमीत कमी 2 ते 2.5 फूट ठेवणे गरजेचं आहे. जर तूर या पिकाची आपण लागवड 10 फुटावर करत असाल तर आपण त्यामध्ये जे आंतरपीक घेणार आहोत तर त्या आंतरपिकाचे ओळी आपण 4 घेतल्या पाहिजे, म्हणजे 16 इंचावर 4 ओळी. त्यामुळे आपल्याला तूर आणि त्या आंतरपीक या दोन ओळीतील अंतर 2 ते 2.5 फुटापर्यंत भेटेल. आणि जर आपण आपली जमीन हलकी असेल आणि त्या जमिनीत आपण जर 6 फुटावर तुरीची लागवड करत असाल तर त्यामध्ये जे आपण आंतरपीक घेणार आहोत तर त्यामध्ये आपण 3 ओळीही घेऊ शकता, कारण की हलक्या जमिनीमध्ये आपण तूर आणि सोयाबीन या दोन पिकातील दोन ओळीतील अंतर हे 1.5 फुटापर्यंत ठेवलं तरी चालते. आता आपण जाणून घेऊयात की तूर आणि सोयाबीन या दोन पिकामधील अंतर 2 ते 2.5 फूट का ठेवायचं. तर शेतकरी मित्रांनो, आपण साधारण बघतो की शेतकरी हे तूर पिकामध्ये आंतरपीक घेत असताना म्हणजे कमीत कमी म्हणजे आंतर शेतकरी हा 14, 16, 18 ह्या इंचावर सोयाबीन पिकाची किंवा तूर या पिकाची पेरणी किंवा लागवड करीत असतो. तर त्यामुळे काय होतं की ज्या तूर आणि सोयाबीन या दोन पिकामध्ये जर दोन पिकातील ओळीतील जर अंतर कमी असेल तर तूर हे पीक लहानपणापासून चांगल्या प्रकारे डेव्हलप होत नाही. तूर या पिकाची काडी ही बारीक राहते आणि त्यामुळे आपण यानंतर ज्या शेंडे खोडणे करणार आहोत तर त्या शेंडे खोडणीचा फायदा आपल्याला पूर्णपणे घेता येत नाही. जर आपल्याला तूर हे पीक चांगल्या प्रकारे लहानपणापासून डेव्हलप करायचं असेल तर आपल्याला तूर आणि सोयाबीन या दोन पिकांच्या ओळीमधील अंतर हे किमान चांगल्या जमिनीमध्ये 2 ते 2.5 फूट ठेवणे फार गरजेचं आहे आणि जमीन हलकी असेल तर आपण ते अंतर 1.5 फुटापर्यंतही घेऊ शकता. तर आपण तूर या पिकाच्या काही वाणाबद्दल माहिती घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, तूर या पिकाच्या वाणाची निवड करत असताना आपण या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. जर आपली जमीन हलकी असेल तर आपण कमी कालावधीमध्ये येणाऱ्या तूर या पिकांची लागवड केली पाहिजे आणि जर आपली जमीन जर मध्यम किंवा भारी असेल आणि पाण्याची सोय असेल तर आपण जास्त कालावधी किंवा मध्यम किंवा कमी कालावधी ह्या तिन्ही प्रकारांच्या वाणांची लागवड करू शकता. आणि ही लागवड करत असताना जर समजा मध्यम जे कमी कालावधीचे वाण आहेत तर त्यामध्ये ग्रीन गोल्ड ची 100 नंबर किंवा आपण अंकुरची 13-7, त्यानंतर फुले राजेश्वरी, त्यानंतर bdn 711 ह्या वाणांची लागवड करू शकता. ही वाणं चांगल्या प्रकारे उत्पन्न देतात. आणि आपण चांगल्या जमिनीमध्ये जर जास्त कालावधीची किंवा मध्यम कालावधीच्या वाणाची लागवड करत असाल तर त्यामध्ये आपण पांढऱ्या कलरमध्ये bdn 711 ह्या बी वाणाची लागवड करू शकता. तसेच आता नवीन जो वाण प्रचलित झाला आहे तर त्यामध्ये गोदावरी या वाणाची लागवड करू शकता. त्यानंतर लाल तुरीमध्ये आपण सर्वात प्रचलित वाण म्हणजे bdn 716 या वाणाची लागवड करू शकता. त्याचबरोबर फुले तृप्ती हा वाण देखील चांगल्या प्रकारे उत्पन्न देत आहे. अंकुरची चारू, कावेरी संपदा ह्या वाणाची लागवड आपण करू शकता. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की कुठलाही वाण असो तर हा वाण हा कुठल्या पीक असो त्या पिकाचे उत्पन्न हे त्याच्या वाणावरून ठरवलं जात नाही, तर तुम्ही कशा प्रकारे नियोजन करता, त्या वाणाला कुठल्या प्रकारचे रोग जास्त प्रमाणात येतात, त्याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण कशा प्रकारे करतात, तर यावर त्या पिकाचे उत्पन्न ठरवलं जातं. तर ते शेतकरी मित्रांनी वाणाकडे न जाता चांगले अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि चांगले नियोजन या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर आता आपण जाणून घेऊयात की बेडवर तूर या पिकाची लागवड कशा प्रकारे केली पाहिजे. तर तूर या पिकाची लागवड करत असताना आपण मध्यम किंवा भारी जमीन असेल तर दोन रोपामधील अंतर हे 1.5 फुटापर्यंत ठेवलं पाहिजे आणि एका जागेवर 3 ते 4 बिया टोकन केल्या पाहिजेत. 3 ते 4 बिया ह्या कशामुळे टोकन केल्या पाहिजेत की तूर या पिकाला जमिनीमध्ये खूप किडीचा त्रास आहे, त्यामुळे आपण कमीत कमी 3 किंवा 4 बियांची टोकन केली पाहिजे. आणि यानंतर जर तुमची जमीन हलकी असेल तर तुम्ही 1 फुटावरही 1 फुटापर्यंत 2 रोपाचं अंतर ठेवू शकता. आणि जसं की आता समजा 8 फुटावर आपण चांगल्या जमिनीमध्ये तूर या पिकाची लागवड करत असाल तर त्यातील अंतर 1.5 ते 2 फूट 2 रोपामधील आणि 10 फुटावर करत असाल तर 1 ते 1.5 फूट 2 रोपामधील अंतर ठेवणे गरजेचं आहे. आणि तुम्ही जर फ्लॅट सपाट जमिनीवर तूर पिकाची लागवड करत असाल तर तुम्ही 2 रोपातील अंतर ह्याच प्रकारे जसं आपण बेडवर लागवड करणार आहोत तर त्याच प्रकारे आपण 2 रोपातील अंतर ठेवलं तरी चालते. तर आपण आता जाणून घेऊयात की तूर पिकाला बीज प्रक्रिया कोणत्या औषधींची केली पाहिजे. तर त्यामध्ये प्रामुख्याने आपण बघतो की इन्सेक्टिसाइड आणि फंगिसाइड या दोन घटकांचा वापर आपण बीज प्रक्रियेसाठी करतो. तर इन्सेक्टिसाइडमध्ये आपण थायमिथॉक्झोन या कीटकनाशकाचा वापर बीज प्रक्रियेसाठी करू शकतो आणि फंगिसाइडमध्ये आपण कार्बानडेजियम किंवा धानुका कंपनीचे विटाबॅक्स किंवा मेटालॅक्झिल या बुरशीनाशकांचा वापर बीज प्रक्रियेसाठी करू शकतो. तर माझ्या मते तूर या पिकासाठी मेटालॅक्सिल या फंगिसाइडचा वापर आपण बीज प्रक्रियेसाठी करणे गरजेचं आहे. की त्याचे कारण असं आहे की तूर पिकामध्ये नंतर जो 1 ते 1.5 महिन्यानंतर जो फायटोप्थोरा नावाचा रोग येतो, म्हणजे जो फांदीवर आणि खोडावर जो आपल्याला करपा दिसतो, तर त्या करप्यामुळे तूर पिकाचे उत्पन्न फार कमी प्रमाणात भेटते. तर त्या करप्याला नियंत्रण करण्यासाठी आपण मेटालॅक्झिल या फंगिसाइडची बीज प्रक्रिया करणे फार महत्त्वाचे आहे. त्याचे रिझल्ट बाकी फंगिसाइडपेक्षा खूप चांगल्या प्रकारे येतात. तर आता आपण बघूयात की तूर पिकासाठी लागवडी करता वेळेस कोणते खत दिले पाहिजे. तर खत देताना जे आपण आंतरपीक घेणार आहोत तूर पिकामध्ये, तर त्या आंतरपिकाला जे खत तुम्ही देणार आहात सुरुवातीच्या अवस्थेत पेरणीच्या काळात, तर ते खत तुम्ही तूर पिकासाठी दिले तरी चालते. आणि जर आपण आंतरपिकामध्ये खताचा वापर करत नसाल तर तूर या पिकासाठी आपण सुरुवातीला 4 बॅग SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट याचा हेक्टरी 4 बॅग अशा प्रकारे वापर केला पाहिजे. तर आता आपण बघूयात की तूर पिकामध्ये जर जास्तीचं उत्पन्न घ्यायचे असेल तर त्या पिकामध्ये शेंडे खुडणी करणे महत्त्वाचे आहे. तर तूर पिकामध्ये किती शेंडे खुडणी केले पाहिजे आणि कधी केल्या पाहिजे, तर याबद्दल आपण जाणून घेऊयात. तर तूर पिकामध्ये पहिली शेंडे खुडणी ही 25 ते 30 दिवसामध्ये होणे फार गरजेचे आहे, कारण की ह्या काळामध्ये तूर पिकाला नवीन फुटवे येण्याचा कालावधी असतो. तर ही शेंडी खुडणी करत असताना आपण एक काळजी घेतली पाहिजे, कारण सुरुवातीला जे आपण बियाणे टोकन करताना 3 ते 4 बिया टाकल्या आहेत तर त्या जिथे 4 की 3 किंवा 4 बिया उगवल्या आहेत तर त्यातील आपण 2-4 बिया जर उगवल्या असतील तर त्यातील आपण 2 बिया म्हणजे 2 रोपे उपटून घेतली पाहिजे. म्हणजे आपल्याला एका ठिकाणी फक्त कमीत कमी जास्तीत जास्त 2 रोपे आणि कमीत कमी 1 रोप अशी रोपांची संख्या ठेवायची आहे. म्हणजे 3 किंवा 4 रोपं असली तर त्या ठिकाणी आपल्याला फक्त 2च रोपे ठेवायची. ती 2 रोपे काढून घ्यायची आणि जी राहिलेली 2 रोपे आहेत त्यांचा शेंडा खुडून घ्यायचा. आणि हा शेंडी खुडणे आपल्याला कंप्लीट म्हणजे फार महत्त्वाचा आहे की 25 ते 30 दिवसात, 25 ते 30 दिवसात पहिली शेंडी खुडणी होणे फार महत्त्वाचे, कारण का हाच कालावधी तूर पिकाचा जो पहिला फुटवा आहे तो पहिली जे आपण फूट म्हणतो तो निघण्याचा कालावधी हा असतो. त्यामुळे पहिली शेंडी खुडणी 25 ते 30 दिवसामध्ये होणे फार गरजेचे आहे. आणि ही शेंडी खुडणी केल्यानंतर आपल्याला लगेच अन्नद्रव्य व्यवस्थापन करणे फार गरजेचे असते. तर ह्या अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये आपण सुरुवातीला शेंडी खुडणी केल्याच्या नंतर लगेच दुसऱ्या दिवशी हेक्टरी 100 किलो 24-24-0 म्हणजे 2.5 एकरासाठी 24-24-0 हे खत 100 किलो आणि त्यासोबत ICL कंपनीचे पॉलिसल्फेट, त्यामध्ये पोटॅश आणि दुय्यम अन्नद्रव्य म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर हे घटक आपल्याला भेटतात. तर हे हेक्टरी 50 ते 75 किलो आणि 24-24-0 हेक्टरी 100 किलो असे हे दोन्ही खत मिश्र करून आपण शेंडे खुडणी केले, पहिली शेंडे खुडणी केल्याच्या नंतर लगेच दुसऱ्या दिवशी हे खत आपल्याला तूर या पिकासाठी द्यायचं आहे. आता यामध्ये आपण जाणून घेऊ की ज्या शेतकऱ्यांना मर रोगाचा म्हणजे फ्युजेरियम विल्ट किंवा फायटोप्थोरा ह्या बुरशींचा प्रादुर्भाव जर आपल्या जमिनीत जास्त वाटत असेल किंवा त्यांना जे मागच्या कालावधीमध्ये जर त्यांचं तूर पीक त्या जमिनीमध्ये जर त्यांना अनुभव आलेला असेल की आपलं पीक जास्त मर रोगाला बळी पडत असेल तर त्या शेतकऱ्यांनी जो आपण शेंडे खुडणी केल्यानंतर जो पहिला खताचा डोस देणार आहोत तर त्या खताच्या डोससोबत ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये फक्त मर रोग जास्त त्यांना वाटतो तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं की ह्या खताच्या डोसमध्ये आणखीन 2 कंटेन ॲड करायचं. तर त्यामध्ये आपण कळीचा चुना म्हणजे की कॅल्शियम ऑक्साईड हेक्टरी 8 किलो आणि त्यासोबत पोटॅशियम सिलिकेट हेक्टरी 50 किलो की आपण पहिला जे खताचा डोस आहे आपला 24-24-0 आणि पॉलिसल्फेट तर यामध्ये मिक्स करून आपल्याला हे 2 कंटेंट त्यामध्ये मिक्स करून द्यायचे आहेत. तर यामुळे काय होईल की कॅल्शियम म्हणजे कळीचा चुना आणि पोटॅशियम सिलिकेट दिल्यामुळे जमिनीमध्ये त्याचे कॅल्शियम पोटॅशियम सिलिकेट हा मेटॅलिक व्हॅल्यू वाढवणारा एक पदार्थ तयार होईल की यामुळे या पदार्थामुळे काय होईल की जमिनीमधील जे हानिकारक बुरशी आहेत जसे की फ्युजेरियम आणि फायटोप्थोरा, पिथियम, ते ह्या बुरशींची जी वाढ आहे तर हा घटक तो बुरशींची वाढ नैसर्गिकरित्या चांगल्या प्रकारे कमी करतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनी ही ज्या शेतकऱ्यांना आपल्या जमिनीमध्ये मर रोगाचा प्रॉब्लेम जास्त आहे तर त्या शेतकऱ्यांनी या गोष्टीचा वापर पहिल्या खताच्या डोसमध्ये केलेला खूप चांगला. आता यानंतर जर जी आपण पहिली शेंडी खुडणी करणार आहोत तर त्यानंतर आपल्याला लगेच एक स्प्रे घ्यायचा आहे. तर त्या स्प्रेमध्ये आपल्याला 3-4 औषधींचा वापर करायचा आहे. तर त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम 6B हे आपल्याला 100 लिटरसाठी 1 ग्राम म्हणजे 10 ppm 6Bचा वापर आपल्याला 10 ppm अशा प्रकारे करायचा. त्याचबरोबर 13-0-45 म्हणजे पोटॅशियम नायट्रेट या वॉटर सोल्युबल खताचा वापर आपल्याला एका लिटरसाठी 3 ग्राम अशा प्रकारे करायचा आहे. त्याचबरोबर जे लिक्विड कॅल्शियम येते तर त्या लिक्विड कॅल्शियमचा वापर आपल्याला 2 ml आणि बोरॉन याचा वापर आपल्याला 1 ग्राम म्हणजे ही पूर्ण औषधी एकत्र करून आपल्याला शेंडे फोडणी केल्याच्या नंतर लगेच दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी याचा स्प्रे घ्यायचा की यामुळे काय होईल जो निघणारा शेंडा आहे तो फास्ट निघेल आणि फास्ट निघण्याबरोबरच त्याची आपण 13-0-45 त्यासोबत स्प्रेमध्ये देणार आहोत. तर तो पोटॅशमुळे काय होईल, तो शेंडा म्हणजे मजबूत, म्हणजे त्याचं जे पेशी विभाजन आहे पोटॅश, कॅल्शियम आणि बोरॉनमुळे त्याचं पेशी विभाजन फास्ट होईल त्याची आणि शेंड्याची क्वालिटी तसेच फुटव्यांची जाडी हे आपल्याला लवकर तयार झालेली दिसेल. यानंतर आपण बघूयात की तूर पिकाची दुसरी आणि शेवटची शेंडे खुडणी. तर पहिली शेंडे खुडणी आपण ही 25 ते 30 दिवसात घेतली होती, तर आपल्याला दुसरी म्हणजे शेवटची शेंडे खुडणी ही आपल्याला 60 ते 70 दिवसानंतर घ्यायची आहे. आपल्याला तूर पिकामध्ये फक्त दोनच शेंडे खोडणी करायचे आहेत. त्याचं कारण असं की आपण तूर आणि तूर पिकामध्ये जे आंतरपीक आहे त्यामध्ये आपण 2 ते 2.5 फूट असा गॅप ठेवलेला आहे. त्यामुळे आपल्या पिकामध्ये काय नैसर्गिकरित्याही चांगल्या प्रकारे फुटवा निघतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनी फक्त तूर पिकामध्ये फक्त 2 शेंडे खोडणी घ्यायच्या, 3 किंवा 4 शेंडे खोडणी घेण्याची तुम्हाला गरज नाही. यानंतर आपण तूर या पिकासाठी शेवटचा खताचा बेसल डोस कोणता द्यायचा याबद्दल माहिती घेऊ. तर आपल्याला तूर या पिकामध्ये शेवटचा खताचा बेसल डोस हा 80 ते 90 दिवसानंतर द्यायचा. तर 80 ते 90 दिवसानंतर म्हणजे जे आपण आंतरपीक घेणार आहे तर ते आंतरपीक कहाणीला आल्याच्या नंतर आपल्याला हा खताचा डोस द्यायचा आहे. तर यामध्ये आपल्याला प्रामुख्याने 10-26-26 या खताचा वापर करायचा आहे. तर 10-26-26-26 आपल्याला हेक्टरी 100 kg म्हणजे 2.5 एकरसाठी 100 किलो आणि त्यासोबत आपल्याला एक हेक्टरसाठी 10 किलो झिंक सल्फेट आणि 10 किलो फेरस सल्फेट असं हे तिन्ही खत मिश्रण करून आपल्याला तूर पिकाला पेरणी करून द्यायचे आहेत. आता आपण बघूयात की तूर या पिकामध्ये प्रामुख्याने कुठले रोग येतात की ज्यामुळे तूर या पिकाचं उत्पन्न खूप कमी प्रमाणात निघत आहे. तर त्यामधील पहिला जो रोग आहे तो म्हणजे फ्युजेरियम विल्ट म्हणजे मर रोग. हा रोग ज्यावेळेस जमीन पूर्णपणे ओली झालेली असेल, जमिनीतील आर्द्रता वाढलेली असेल, तसेच जमिनीतील टेम्परेचर कमी झालेले असेल आणि वातावरणातील आर्द्रता वाढलेली असेल तर हा रोग जमिनीमध्ये खूप झपाट्याने वाढतो. तर ह्या रोगामुळे तूर या पिकाचे प्रामुख्याने या 3-4 वर्षामध्ये खूप प्रमाणात शेतकरी ह्या रोगामुळे हैराण झालेला आहे. तर ह्या रोगाला म्हणजे त्याचं व्यवस्थापन आपण प्रतिबंधात्मक पद्धतीने केलं पाहिजे की जसे की आपण तूर या पिकाची लागवड केल्यानंतर तूर या पिकासाठी आपण पहिला डोस फ्युजेरियम विल्टसाठी आपण ट्रायकोडर्मा ह्या जैविक बुरशीनाशकाचा दिला पाहिजे. तर त्यामध्ये आपण तूर या पिकाची लागवड केल्यानंतर लगेच चौथ्या ते म्हणजे तूर पीक उगून आल्याच्या नंतर लगेच 8 दिवसामध्ये आपण हेक्टरी 3 ते 4 लिटर ट्रायकोडर्मा आणि त्यासोबत 200 ग्राम मायकोरायझा अशी आपण आवळणी किंवा ड्रीप असेल तर ड्रीप वाटे दिले पाहिजे. लगेच दुसरा डोस आपण 1 किंवा 1.5 महिन्यांनी ट्रायकोडर्मा आणि मायकोरायझा ह्या दोन्ही जैविक बुरशींचा दिला पाहिजे. आणि तिसरा डोस आपण स्पेशल ट्रायकोडर्मा 1 ते 1.5 महिन्यामध्ये म्हणजे आपण जूनमध्ये लागवड केली असेल तर आपल्याला सप्टेंबरमध्ये 2 ते 3 डोस हे ड्रीप किंवा आवळणी वाटे आपण तूर पिकाला दिले तर आपण मर या रोगावर 70 ते 80% प्रतिबंधात्मक उपाय म्हणून त्याकडे बघू शकतो. आणि दुसरा जो तूर पिकावर महत्त्वाचा जो रोग आहे तो म्हणजे फायटोप्थोरा. फायटोप्थोरा म्हणजे जो फांदी आणि शेंड्या, फांदी आणि खोडावर जे काळे चट्टे पडतात तर त्याला आपण फायटोप्थोरा स्टेम ब्लाइट असं म्हणतो. तर फायटोप्थोरा रोग हा पण त्याचे पण लक्षणे फ्युजेरियम विल्ट सारखेच आहेत की जमिनीतील आर्द्रता किंवा जमिनीतील टेम्परेचर, जमिनीतील ओलावा आणि वातावरणातील आर्द्रता जर वाढली असेल तर हा रोग झपाट्याने वाढतो. तर ह्या रोगाची सुरुवातीची लक्षणं आपल्याला 1 ते 1.5 महिन्यामध्ये दिसतात. तर त्यावेळेस आपण काय काळजी केली पाहिजे? तर लक्षणं कमी प्रमाणात असेल तर आपण त्यावर फंगिसाईडचा स्प्रे घेतला पाहिजे. तर त्यामध्ये आपण सर्वप्रथम रिडोमिल गोल्ड म्हणजे की मॅनकोजेब आणि मेटालॅक्सी याचा स्पेशल स्प्रे घेतला पाहिजे की त्यामध्ये आपण दुसरे एक आवर्जून एक कंटेंट वापरला पाहिजे, तो म्हणजे स्टिकर, कारण की आपण याचा स्प्रे खोडावर घेणार आहोत, तर त्यामुळे आपण त्यामध्ये स्टिकरचा वापर केला पाहिजे. तसेच दुसरा फंगिसाईड आपण एलिट याचा वापर केला पाहिजे. आणि हाच जर फायटोप्थोरा जर आपल्या तूर या पिकावर जास्त प्रमाणात असेल तर त्यासाठी आपण एक दुसरा स्प्रे घेणं फार महत्त्वाचं आहे. तर त्यामध्ये आपण काय केलं पाहिजे की ब्ल्यू कॉपर, जर फायटोप्थोरा जास्त प्रमाणात असेल तर आपण ब्ल्यू कॉपर त्यासोबत स्कोर म्हणजे डायफेनकोनाझोल आणि सोबत देशी दारू 2 ml, म्हणजे आपल्याला 100 लिटरसाठी 200 ml देशी दारू आणि सोबतच स्टिकर याचा वापर करायचा आहे की ह्यामुळे काय होईल की जो आपला फायटोप्थोरा जास्त प्रमाणात वाढलेला आहे की त्यावर आपल्याला चांगला परिणाम भेटेल. आणि ह्या फायटोप्थोरासाठी स्प्रे जर आपल्याला वेळेनुसार घ्यायचा असेल तर आपण पहिला स्प्रे रिडोमिल गोल्ड आणि स्टिकर याचा पहिला स्प्रे 30 दिवसांनी घ्यायला पाहिजे आणि दुसरा स्प्रे आपण 60 दिवसामध्ये घेतला पाहिजे. आणि ज्या ह्या 60 किंवा 90 दिवसामध्ये जर आपल्या पिकावर फायटोप्थोरा दिसत असेल तर तो फायटोप्थोरामुळे आपल्या तूर पिकामध्ये जास्त काही परिणाम होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी याकडे जास्त लक्ष दिले नाही तरी चालते. पण जे पहिला 1.5 ते 2 महिन्यामध्ये जो आपल्याला फायटोप्थोरा दिसेल तर त्याचं नियोजन करणे फार महत्त्वाचं आहे, कारण की हा रोग असा आहे की आपल्या तूर पिकाचे उत्पन्न 50% कमी करू शकतो. आता आपण बघूयात की तूर या पिकामध्ये पाणी नियोजन कशा प्रकारे केले पाहिजे. तर पाणी नियोजन करत असताना आपण जर ड्रीप असेल आणि तूर हे पिकात जर आपले फुलकळी किंवा कळी अवस्थेत असेल तर आपण ड्रीपद्वारे हप्त्यातून 3 दिवस, म्हणजे जर सोमवारी पाणी द्यायचं असेल तर 2 तास, त्यानंतर गुरुवारी 3 तास आणि रविवारी 4 तास अशा प्रकारे पाणी नियोजन आपण 15 दिवसासाठी ठेवलं पाहिजे. हे पाणी नियोजन आपण फुलकळी म्हणजे फक्त ज्यावेळेस फुलकळी असते तर त्या फुलकळी अवस्थेत 15 दिवसासाठी असं आपण म्हणजे 15 दिवसातून फक्त आपल्याला 6 दिवस पाणी द्यायचं आहे आणि ते पण एक दिवस 2 तास, त्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी 3 तास आणि त्यानंतर पुन्हा पाचव्या किंवा सहाव्या दिवशी 4 तास अशा प्रकारे आपल्याला पाणी नियोजन ठेवायचं आहे. आणि जर आपल्याकडे ड्रीप नसेल तर आपण फुलकळीमध्ये एक पाट पाणी देऊ शकता आणि त्यानंतर आपण ज्यावेळेस शेंग भरण्याची अवस्था असते त्या अवस्थेत सुद्धा आपण एक पाट पाणी देऊ शकता. आणि ठिबकद्वारे आपण शेंग ज्यावेळेस शेंग भरण्याची अवस्था असते त्यावेळेस आपण ठिबकद्वारेही एक दिवस म्हणजे 8 ते 10 तास ठिबकद्वारे तूर या पिकासाठी पाणी देऊ शकता.
यानंतर आपण बघूयात की तूर पिकामध्ये जो प्रामुख्याने उद्भवणारी समस्या आहे ती म्हणजे फुलगळ. तर आपण यामध्ये पाणी नियोजन बघितलं आहे की पाणी नियोजनाद्वारेही आपण फुलगळीवर नियंत्रण ठेवू शकतो. पण त्यानंतर आपण काही अशा गोष्टी बघूत की काही जे स्प्रे किंवा जे ड्रीपद्वारे जे आपण ॲप्लिकेशन देणार आहोत तर त्याद्वारे आपण तूर पिकामधील फुलगळ कमी करू शकतो आणि मादी फुलांची संख्या वाढवू शकतो. तर त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, जर आपल्याकडे ड्रीप असेल तर ड्रीपद्वारे आपल्याला जर पहिली जर फुलकळी निघालेली असेल तर त्या पिरियडमध्ये आपल्याला ज्यावेळेस पहिली कळी निघेल तर त्या पिरियडमध्ये आपल्याला ड्रीपद्वारे एकरी 7 किलो अमोनियम सल्फेट आणि त्याचबरोबर 200 ml पॅक्लाबुट्राझोल, तर त्या पॅक्लाबुट्राझोलसाठी आपण कल्टार या उत्पादनाचा वापर केला पाहिजे, कारण त्यामधील पॅक्लाबुट्राझोलचे पर्सेंटेज हे कमी आहे. तर 200 ml Cultar आणि 7 किलो अमोनियम सल्फेट हे आपण दोन्ही कंटेंट 200 लिटर पाण्यामध्ये एकरी ड्रीपद्वारे दिले पाहिजे. तर यामुळे काय होईल आणि हे कंटेंट आपल्याला फक्त ज्यावेळेस पहिली फुलकळी दिसेल त्यावेळेसच द्यायचे आहे. यामुळे काय होईल की जी तूर पिकामध्ये फूल लागेल ते फूल इतकं सशक्त लागेल की ते फूल तुम्ही झाड जरी हलवलं तरी पडणार नाही आणि तसेच मादी फुलांची संख्याही फार झपाट्याने वाढेल. आणि जर आपल्याकडे ड्रीप नसेल तर आपण यामध्ये काय केलं पाहिजे की एक स्प्रे घेतला पाहिजे. तर त्या स्प्रेमध्ये आपण काय करायचं की 6B 10 ppm म्हणजे 10 ppm म्हणजे 100 लिटर पाण्यासाठी 1 ग्राम, त्याचबरोबर 13-0-45 हे खत एका लिटरसाठी 3 ग्राम, त्याचबरोबर लिक्विड कॅल्शियम एका लिटरसाठी 2 ml आणि सोबत बोरॉन एका लिटरसाठी 1 ग्राम आणि यासोबतच आपल्याला चिलेटेड झिंक हे एक उत्पादन वापरायचं आहे. तर ते आपल्याला 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्राम, हे सर्व 1 ग्राम घ्यायचं. हे सर्व द्रावण एकत्र करून आपण ज्यावेळेस पहिली फुलकळी दिसेल म्हणजे 5 ते 10% आपल्याला कळी तूर पिकामध्ये कळ्या दिसतील तर त्यावेळेस आपल्याला हा स्प्रे घ्यायचा आहे. यामुळे आपल्या पिकामध्ये फुलांची संख्या वाढेल तसेच फुलगळी खूप कमी प्रमाणात होईल. यानंतर आपण जाणून घेऊयात की तूर या पिकामध्ये येणाऱ्या कीड. तर या किडीमध्ये ज्या महत्त्वाच्या किडी आहेत की त्यामध्ये घाटी आळी असेल, शेंग पोखरणारी आळी असेल, तर ह्या ज्या आळ्या आहेत ह्या तूर पिकाचं फार फार मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. तर ह्या आळ्याच्या नियंत्रणासाठी आपण कुठल्याही बाजारातील इन्सेक्टिसाइड किंवा कीटकनाशकांचा वापर करू शकता. जर आपण सुरुवात अवस्थेत कीटकनाशकांचा वापर करत असाल तर त्यामध्ये ज्यावेळेस पहिली फुलकळी असेल की जी घाटी अवस्था आपण जे म्हणतो तूर पिकामध्ये, तर त्यामध्ये आपण गॅस पॉयझन सारख्या औषधांचा वापर करू शकतो. त्यामध्ये आपण लिंबोळी अर्क किंवा क्लोरोफायरिफॉस, प्रोफोनोफॉस या गॅस पॉयझन कीटकनाशकांचा वापर करू शकता. आणि आपले जर फुल पूर्ण पीक जर पूर्ण फुल अवस्थेत असेल, म्हणजे ज्यावेळेस पूर्ण फुलं आपल्या पिकाला लागले असेल तर त्या अवस्थेमध्ये आपण फुलमेंडामाइड म्हणजे फेम या कीटकनाशकांचा वापर करणे फार गरजेचे ठरते किंवा त्याबरोबरच आपण अम्प्लिगो किंवा युविसंट ह्या कीटकनाशकांचा वापरही करू शकता. त्यानंतर आपल्याला जो दुसरा स्प्रे घ्यायचा म्हणजे पूर्ण फुल अवस्थेत, तर त्यामध्ये आपण एक चांगल्या फंगिसाईडचा वापर करणे फार गरजेचं आहे. तर त्यामध्ये आपण नेटिव्ह किंवा अमिस्टर सॉप, अमिस्टर टॉप, प्रिॲक्झर या फंगिसाईडचा वापर करू शकता. आणि तिसरी म्हणजे शेवटची फवारणी जी आपल्याला तूर पिकावर घ्यायची आहे तर त्यामध्ये आपण प्रामुख्याने शेंग पोखरण्या अळीसाठी तसेच शेंग माशी यांच्या नियंत्रणासाठी स्प्रे घेणे फार महत्त्वाचे असते. तर त्यामध्ये आपण इंडोस्का कार्प किंवा अम्प्लिगो, परत एकदा विसेंट या कीटकनाशकांचाही वापर करू शकता. आणि यामध्ये आपण कुठले एखादं साधारण फंगिसाईडचा वापर करणे गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपण जो शेंगामधील दाणा आहे तर त्या दाण्याच्या पक्वतेसाठी आपण जीएचा वापर करणे फार गरजेचे आहे. तर हा जीएचा वापर आपण 10 ppm न करणे गरजेचं असते. म्हणजे 10 ppm म्हणजे 100 लिटरसाठी 1 ग्राम जीए असा आपण वापर केला पाहिजे. अशा प्रकारे जर आपण तूर पिकाचं नियोजन केलं तर आपण चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकता. आणि माझ्या मते जर तुम्हाला चांगलं उत्पन्न घ्यायचंच असेल तर तुम्ही बेड आणि ड्रीप या दोन गोष्टीचा वापर करणे खूप फायद्याचे होईल. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या काही समस्या किंवा प्रॉब्लेम असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. धन्यवाद.